स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावरती नेमकं तिसरी महत्त्वाची फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, ती का करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात सांगतो आणि केव्हा करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून जास्तीत जास्त 4 फवारण्या कापूस पिकासंदर्भात इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मित्रांनो, 5, 6, 7 फवारण्या जर तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती केल्या तर आपल्याला कुठल्याही प्रकारे जे काही आर्थिक उत्पादन ज्याला म्हणतो तर ते तिथं भेटलेलं किंवा उरलेलं पाहायला मिळणार नाही. आपल्याला जो खर्च आहे कापूस पिकाचा तर तो यावर्षी कमी करायचा आहे. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी आता तिसरी फवारणी झाल्यावर चौथी विचारतील, चौथी झाल्यावर पाचवी विचारतील. तर ही एकदम जास्त खर्च करून आपल्या पिकाचं उत्पादन वाढतं असं काही होत नाही, परंतु योग्य औषधाचा आपण फवारणीमध्ये जर वापर केला तर आपल्याला खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तिथं भेटलेला हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, बऱ्यापैकी ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या कापूस पिकाचं शेड्यूल तंत्रज्ञान फॉलो केलेलं आहे, पहिली दुसरी फवारणी, तर त्या शेतकरीने आवर्जून जी काही तिसरी फवारणी आहे आपल्या कापूस पिकावरती बऱ्यापैकी 70-75 दिवसाच्या आसपास, 2.5 महिन्याच्या आसपास आपल्या कापूस पिकावरती ही जी तिसरी महत्त्वाची फवारणी आहे तर ती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी सुरुवातीपासूनच पहिली फवारणी, दुसरी फवारणी, आता तिसरी फवारणी खूप चांगल्या दर्जाचे औषधं फवारणीमध्ये सांगत आलेलो आहे, जेणेकरून तुमच्या कापूस पिकावरती फवारणी केल्यानंतर कमीत कमी 20-25 दिवसापर्यंत त्या फवारणीचा तिथं फायदा होईल. मित्रांनो, हा आपला घरचा कापूस आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये या अवस्थेत तुम्हाला इथं पाहायला मिळतोय. मित्रांनो, सध्या जी काही पातेधारणा किंवा फुलधारणा आपण ज्याला म्हणतो तर ती आपल्या कापूस पिकाला सुरू झालेली आहे. आणि रस शोषण करणाऱ्या किडीचा जर विचार केला तर फारशा काही रस शोषण करणाऱ्या किडीचा आपल्याला आपल्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत नाही. नॉर्मल सध्याच्या काळामध्ये जे काही थ्रिप्स आहे तर थ्रिप्सचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये 60, 70, 75 दिवसाच्या आसपास थ्रिप्स आणि त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं काम आहे तर ते म्हणजे बोंडअळीचे जे काही अंडे असतात तर त्यांना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला ही जी काही तिसरी फवारणी आहे तर ती आपल्या कापूस पिकावरती करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी बोंडअळी त्याच्यासोबतच बोंडअळीचं अंडेसुद्धा मारणार आहे एक जबरदस्त कीटकनाशक या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, मी नेहमी नवनवीन जे कीटकनाशक असतो तर त्या संदर्भात माहिती बनवतो, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा त्या फवारणीचा तिथं भेटू शकतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला असं कीटकनाशक सांगणार आहे ज्याच्यामध्ये डेनिटॉल प्लस प्रोपेक्स सुपर हे जे दोन कीटकनाशकं होते तर ते आपल्याला एकत्रित आलेले पाहायला मिळतात. तर ते आहे सुमिटोमो कंपनीचं मेशी या नावाचं कीटकनाशक. मित्रांनो, मावा, तुडतुडे त्याच्यासोबतच जी काही बोंडअळीची अंडी, त्याच्यासोबतच जी काही बोंडअळी आहे तर त्या पूर्णपणे नष्ट करण्याचं काम हे जे मेशी या नावाचं कीटकनाशक आपल्याला तिथं करताना पाहायला मिळेल. मित्रांनो, बऱ्यापैकी 15 लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला 30 मिली मेशीचा तिथं वापर करायचा आहे. घाबरू नका, जर मेशी नाही भेटलं तर तुम्ही जे प्रोपेक्स सुपर आहे तर त्या प्रोपेक्स सुपरचा 25 ते 30 मिली प्रति 15 लिटर फवारणीमध्ये वापर करू शकता. दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला तिसऱ्या फवारणीमध्ये वापरायचं आहे.
मित्रांनो, फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, या कीटकनाशकाचं प्रमाण आपल्याला तिथं जास्त करायचं नाही. जर तुम्ही 35-40 मिली जर वापरलं तर आपल्या कापूस पिकाची जी पानं आहेत तर ती कोकडल्यासारखे होऊ शकतात, पूर्णपणे कडक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि कालांतराने ते आपल्या कापूस पिकाची जी पानं आहेत तर ते गळालेली सुद्धा पाहायला मिळू शकतात. तर एकंदरीत प्रमाण आपल्याला योग्य वापरायचं आहे मित्रांनो. हे झालं एक कीटकनाशक. आपल्याला दुसरं एक जास्त
सध्या फक्त जास्त थ्रिप्स असेल तर तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर करू शकता, 6 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी.
मी तुम्हाला एक नवीन PGR या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी शक्यतो कापूस पिकावरती रिकमेंडेड करत नव्हतो, परंतु माझ्या अनुभवातून, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या अनुभवातून याचा आपल्या कापूस पिकावरती सुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, ज्या PGRमध्ये पायक्लोबिट्रॅझोल हा घटक आहे, ज्याच्यामध्ये सुमिटोमो कंपनीचं टाबोली या नावाचं हे PGR येत आहे, किंवा शेतकरी मित्रांनो I think best agro science कंपनीचं डोंगल या नावाचं सुद्धा हे PGR उपलब्ध आहे. हे जे टाबोली किंवा डोंगल याचं प्रमाण आपल्याला प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी फक्त 5 मिली तिथं वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही, फक्त 5 मिली. नॉर्मल काही दिवसासाठी जी काही वाढ आहे आपल्या कापूस पिकाची तर ती थांबलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि एकंदरीत जास्तीत जास्त पातेधारणा, फुलधारणा आपल्या कापूस पिकाला झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, एक तर मेशी किंवा प्रोपेक्स सुपर किंवा टाबोली किंवा डोंगल या चौघांपैकी कोणतेही दोन प्रोडक्ट आपल्याला फवारणीमध्ये वापरायचे. त्याच्यासोबतच एकंदरीत जर आपण विचार केला या काळामध्ये आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा आणि त्याच्यासोबतच जर सध्या आता ऑगस्ट महिना सुरू झाला आहे मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या भागामध्ये जे काही जास्त जर पाऊस जर झाला तर पातेगळ वगैरे होऊ शकते. मी पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला बुरशीनाशकाचा वापर नाही केला तरी चालेल, परंतु तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्या कापूस पिकावरती 100% आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. बुरशीनाशकाला सुद्धा जास्त काही खर्च करायचा नाही मित्रांनो, आपल्याला एखादं साधं बुरशीनाशक वापरायचं आहे, जे संपर्कजन्य किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशक असतात, तर अशा साध्या बुरशीनाशकाचा वापर करा, <coughs> ज्याच्यामध्ये तुम्ही M45 या बुरशीनाशकचा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही साप पावडर या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, एक कीटकनाशक, एक PGR आणि एक बुरशीनाशक आपल्याला कंपल्सरी या फवारणीमध्ये तिथं वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.